श्रीराम जन्मोत्सव समिती सोलापूर आणि अखिल भारतीय पद्मशाली पुरोहित संगम यांच्या संयुक्त विद्यमाने श्रीराम जन्मोत्सवानिमित्त शनिवारी सायंकाळी 151 होम हवन यज्ञ करण्यात आले. श्रीराम जन्मोत्सव समिती सोलापूर यांच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही विविध धार्मिक कार्यक्रम हाती घेण्यात आले होते. यामध्ये शनिवारी सायंकाळी डॉक्टर हेडगेवार पटांगण येथे 151 होम हवन यज्ञ करण्यात आले. मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र प्रभू यांची पूजा उद्योगपती बालाजी पवार यांच्या हस्ते संपन्न झाली. विशेषतः पंडित वेणुगोपाळ जिल्ला यांनी मंत्रोपचाराने होम हवनला अग्नी प्रज्वलित करून कार्यक्रम सुरू केला. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून चोळप्पा महाराजांचे वंशज धनंजय महाराजांची उपस्थिती होती. या 151 होम हवन यज्ञावेळेस आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत आणि सत्कार करण्यात आले. श्रीरामचंद्र आणि सीतामाता यांची त्यानंतर भव्य मिरवणूक काढण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रूपा स्वामी, मीनल पिसे, स्वप्नाली धमगुंडे, राणी मेत्रे, माधवी अंदे, हेमा मुदगुंडी, अन्नपूर्णा जिल्हा, महादेव तुम्मा, कालिदास टाळबकर यांच्यासह श्रीराम जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे सर्व पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले.